नाही, तुमचे तुम्ही काळजी करू नका, तुमची बरोबर व्यवस्था करून ठेवतो मी. हा, मी मावशीला मागं ठेवतो तैला आणि त्यांना तुमच्या, तुम्ही काळजीच करू नका. तो बांधारो गेला तर तो मागं कासरा घेऊनच ये. हा, तू काळजीच नाही करायची, मी बरोबर जिथले तिथं वस्तात लावून ठेवलेली. आणि तेरा महिने आपण तयारीच केलेली. मराठा उलट वाट बघतो आता, दोन्हीपैकी एक सांगा काहीतरी, सांगितलं की झालं काम. तुम्हाला काय लोड आहे? लोड घेऊ नका, प्रचाराचा लोड नाही तुम्हाला, कशाचा नाही, बूथ कमिटीचा नाही, चिन्हाचा. तुमच्या आधी चिन्ह गावात घराघरात गेलेलं राहील ठरलं तर तुमच्या आधी. तुम्हाला प्रचारात पहिल्याच प्रचाराचे उमेदवाराचे पैसे शिल्लक घेत मराठ्याने दिले आणखीन त्याच्याकडे. इथं काहीच कमी नाही पडत. इथं काय लोड आहे तुम्हाला? कसला लोड नका. उभा करायचं ठरलं तर अपमान होऊन द्यायचा नाही जातीचा. तुम्हाला सांगतो, तुमचा मा पटो अथवा न पटो, तुमचा गावातल्याचा पटो अथवा न पटो, उमेदवाराचा तुमचा पटो अथवा न पटो, जातीचा आणि तुमच्या लेकराचा अपमान होऊन देऊ नका. तो तुमच्या लेकराचा अपमान या दुसऱ्याचा अपमान नाही. मग असे तुटून पडताना ते शेवटचे पंधरा दिवस शेतात जायचं नाही, लग्न नाही, गाव पाहुणे नाही, काहीच नाही. जे दबा धरून बसायचं एका जाग्यावर तर सोडायचंच नाही. वाघूर लावलेली कळते तुम्हाला? गावात कोणी आला की पैसे वाटतो काय बघायचं, नुसतं मागं मागं हिंडायचं, त्याच्या काहीच करायचं नाही. त्याला चिन्ह सांग म्हणायचं नाही, काही नाही, काही नाही. ते नुसतं मागं, त्याला लाज वाटली पाहिजे. काय कम मागं फिरत आहे आपल्याला येड लागल्यासारखं नुसतं मागं चालायचं, त्याच्या काहीच करायचं नाही दुसरं. कोणाला पैसे वाटून द्यायचे नाही, काय नाही. चिन्ह ध्यानात नाही राहिलं पाहिजे दुसऱ्याच कोणाचं. उलट दुसऱ्याच्याच उमेदवाराचे आपलं चिन्ह ध्यानात राहिलं पाहिजे. दुसराच एखादा उमेदवार असला ना, तेव्हा म्हणलं पाहिजे एवढ्या वेळेस ना त्या चिन्हावर प्रचंड बहुमताने हे करा. आणि ते म्हणते आपलं चिन्ह नाही ते, अरे ती म्हण थांबता आपलं चिन्ह सांग. इतके पागल करणार का पोट्टे यावेळेस महिला आणि पोरं. तुमच्यात तरी थोडंफार आणखीन आहे का असं धाकमुक धाकमुक, पण पोरं महिला स्वतःच्या जातवान लेकराच्याच बाजून राहणार आहेत, खास महिला आणि पोरं यावेळेस. विद्यार्थी भाजपातला असो नाही तर काँग्रेसचा असो नाही तर राष्ट्रवादीचा असो, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, पोरी आणि पोरं यांना शिकायचे हाल माहिती आहेत नोकरीचे. तुम्ही किती म्हणा मतदान करा, त्यांनी जर केलं ना तर मी चॅलेंज देईन तुम्हाला, तुमच्या बाजूला नाहीच. विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एक शिक्का चालणार आहे आणि महिलेला लेकरापेक्षा मोठं कोणीच नाही. ते भाजप ती पायाखाली तुडी तीन, काँग्रेस तुडी तीन, शिवसेना राष्ट्रवादी तुडी.